आणि फोन काढ, कानाला लाव.
काय झालं या खांब्याला?
खांबा तुटून आठ नऊ महिने झाले, तक्रार दिली तरी कोणी आलं नाही.
थांब, साहेबाला फोन लावतो म्हणतो.
हा, साहेबाला फोन लावला.
जोरात जोरात.
हॅलो.
साहेब या मग. त्यानं पहिलंच हार घेऊन
तेच आहे.
पहिलंच हार घेऊन गेला त्याला.
खाली रे, खाली रे, माणूस साहेब आले, साहेब.
साहेब आले.
अरे काय झालं याला?
इकडे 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 घे असं.
काय झालं?
तुटून गेला.
एवढं फास्ट साई स्लाईन कसं काय लावलंय?
आठ नऊ महिने झाले तुटून.
आठ नऊ महिने झाले का?
बिमार
बरं, कशी आहे तब्येत आता? अरे लई सिरियस आहे की हो. एवढं सिरियस कशामुळं? आठ नऊ महिन्यापासून तुम्ही कोणी लक्ष दिलं नाही?
खूप दिवस झाले. तक्रार दिली पण कोणी आलं नाही.
तक्रार दिली पण कोणी आले नाही, असं काय?
हां.
बरं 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 बरं. मग स्लाईन एवढं फास्ट कोण लावायला सांगितलं? तुटायला आलं म्हणून लावलं का याचं जायचं आहे म्हणून?
हां.
हा, बरं बरं, ठीक आहे. पाहू आपण याला. साहेबाला फोन लावतो मी, सध्या व्यवस्थित आहे. साहेबाला फोन लावतो. हॅलो साहेब, अं, तिथं बिलोलीमधल्या विठ्ठल मंदिर मंदिर जवळच्या खांब्याला आता स्लाईन लावलेत बघा. इमर्जन्सी केसमध्ये उपलब्ध आहे तो खांबा. हो, त्याचा आता हाय बी पी वगैरे चेक केलेली आहे, सगळे काही आला लावून.
जरा साईडला घे गाड्या
हो, हार सुद्धा टाकलेला आहे त्याला.
आले तर अजून मजूर जाते तुला नका डिस्टर्ब.
बरं बरं बरं. टेकन लावून देऊ का बेश्रमाच्या झाडाचा? बरं, वाचेल का तो बेश्रमाच्या झाडानं टेकन लावल्यावर?
कुठे आहे फाटा कुठे?
बरं बरं साहेब, लगे बेश्रमाच्या झाडाचा टेकन लावतो साहेब. हो साहेब, तळ्यातून आणावं लागेल साहेब, इथं जवळ बी नाही भेटत ती. हो साहेब, हो साहेब. बरं साहेब, टेकन द्यायला पाठवतो साहेब आता मुलाला. ठीक आहे साहेब.
हम्म. आता घे पूर्ण व्हिडिओ घे.
साहेब, टेकन लावलं साहेब.
थांब, याचा पूर्ण व्हिडिओ.
हा साहेब, पडणार नाही का आता तो? जीवितहानी होणार नाही कोणाला? बरं बरं, झालं तर तुम्ही बघून घ्या चालेल, असं आहे का? बरं बरं साहेब, तुमच्या जिम्मेदारीवर सोडून टाकायचं का त्याला? बरं साहेब, आता स्लाईन बघा झालंय, संपत आलं साहेब याचं स्लाईन आता. हो साहेब, याला डी एन एस नावाचं लावले बघा स्लाईन आता, म्हणजे देता देता नाही दिलेलं सर्व्हिस असं याचं नाव आहे म्हणून. हो साहेब, हो साहेब, ठीक आहे साहेब, धन्यवाद साहेब.
बघून आणले का मी?
हो सर. बिलोली येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर जवळच्या खांब्यासाठी आज पंधरा दिवसापासून साहेबांना सांगत आहे की वारंवार, साहेब, इथला खांबा तुटलेला आहे, इथं लक्ष द्या. इथं अ, बाजूला उर्दू शाळा आहे, समोर कन्या शाळा आहे, इथं देवस्थान आहे. या ठिकाणचा अ, जाणारा येणाऱ्यासाठी सुद्धा हा खांबा भरपूर अ, एकदम खतरनाक ठिकाणी बसलेला आहे. ह्याच्याकडे लक्ष देऊन याला बदला म्हणून सांगत असताना सुद्धा याकडे दुर्लक्ष केला जात आहे महावितरण कंपनीच्या लोकांकडून.
थोडं जवळ जवळ आहे तिला.
ह्या गोष्टीसाठी तीव्र निषेध इथं व्यक्त होत आहे आणि हा खांबा जर या आठ दिवसामध्ये जर व्यवस्थितपणे नवीन खांबा लावण्यात आला नसेल तर आम्ही योग्य त्या ठिकाणी सगळे गल्लीचे लोक एकत्रित येऊन पर्यायी ऑप्शन मार्ग वापरू शकतो. त्याबद्दल धन्यवाद.